सर्व मित्रांना, जवळच्या व्यक्तींना, रुग्णांना माझ्याकडून होळीच्या, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे, उद्या रंगपंचमी आली, आपण सगळे रंग खेळूच आणि त्याबद्दल मला थोडेसे बोलायचे होते. रंग खेळताना डोळे आणि त्वचेची काळजी घ्यायला लागेल आपल्याला. डोळ्यांना, त्वचेला खूप लवकर त्रास होतो, यासाठी शक्यतो गॉगल वापरा. घराबाहेर निघायच्या आधी डोळ्यांच्या भोवती, त्वचेवर अगदी साधं खोबऱ्याचं तेल किंवा एस पी एफ पस्तीस चाळीसच्या पुढं असलेली सनस्क्रीन आणि काहीच नसेल तर ॲटलिस्ट मॉइश्चरायझर जे घरात असतात ते एवढं लावलं पाहिजे. समोरच्यालाही रंग लावताना तो रंग परमनंट रंग असणार नाही याची काळजी घ्यायची आणि त्यांच्या डोळ्यात, नाकात, तोंडात तो रंग जाणार नाही याची काळजी घ्यायची. परत आल्यानंतर तुम्हाला कोमट पाण्याने, साबणाने आंघोळ केली तर ते रंग लवकर निघतात. बाय चान्स डोळ्यात रंग गेलाच तर लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या. रंग डोळ्यात गेल्या गेल्या गार पाण्याने तो रंग धुवून काढण्याचा प्रयत्न करा आणि मग डॉक्टरांपर्यंत जा. तुमचा सण सुखाचा झाला पाहिजे. काळजी घ्या, स्वस्थ रहा. नमस्कार.